WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
केंद्र व राज्य शासन मत्स्यशेती व्यवसाय, उत्पादन वाढीसाठी प्रयत्नशील असून, व्यवसायात नव्या संधी शोधण्याची गरज आहे. मच्छीमार व गोसावी समाजाने जीवनमान उंचावण्यासाठी पुढे यावे, असे प्रतिपादन आमदार डॉ. विनय कोरे यांनी येथे केले. मत्स्य व्यवसाय विभाग व सुराज्य फाउंडेशनतर्फे पन्हाळा व शाहूवाडी तालुक्यातील मच्छीमार, मत्स्यपालक, संवर्धकांसाठी पश्चिम महाराष्ट्रातील मत्स्य व्यवसाय कार्यशाळा पार पडली. दोन्ही तालुक्यात 500 वर जणांनी किसान क्रेडिट कार्डची नोंदणी झाली. आमदार कोरे व सहआयुक्त युवराज चौगुले यांच्या हस्ते व प्रादेशिक आयुक्त विजय शिखरे, सहाय्यक आयुक्त शरद कुदळे, इंडो-अॅक्वा फिश फीडचे मॅनेजिंग डायरेक्टर विशाल जाधव यांच्या उपस्थितीत उद्घाटन झाले. कोरे म्हणाले, मोदी यांनी केंद्राच्या माध्यमातून मत्स्य प्रकल्पासाठी 21 हजार कोटींची तरतूद झाली आहे. सहआयुक्त चौगुले म्हणाले, केंद्राने मत्स्यसंपदा योजना आणली असून, कल्याणकारी योजना, मागासलेपणा दूर करणे यासाठी प्रयत्न सुरू आहेत. प्रीती पवार या विद्यार्थिनीने हा व्यवसाय करताना कुटुंबाला आलेल्या अडचणी मांडल्या. शासनाने अडचणी समजावून घ्याव्यात, अशी मागणी केली. शरद कुदळे यांनी प्रास्ताविक केले. प्रादेशिक उपायुक्त विजय शिखरे, गणेश गोडसे, कुदळे, अमर पाटील, प्रमोद माळी, भारत घाटगे, बजरंग गोसावी, अशोक गोसावी आदी उपस्थित होते. वारणा न्यूजसाठी कुमारी ब्रह्मानंदिनी पाटील, आरळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.